नमस्कार मित्रा.
नेहमी जर तुझ्या बघायचं म्हणतात त्याला तुझा अगदी प्रफुल्लित असतो. आज नाराज दिसतेस, काय भानगड तरी काय?
गप रड, तुझं गुडघ्याने डोळं पुस.
गुडघ्यानं पुस्तका बुबळ बाहेर पडतो बाबा.
आला, आंघोळ केली, चहा घेतला, नाश्ता केला, कार्यक्रम चालू आहे आणि काय झालं तुला रडायला?
ज्याची व्यथा त्याला माहिती.
म्हणजे काय झालं काय?
कसं आहे माहिती का, माझी परिस्थिती मला माहिती आहे बाबा. तुला सांगायचं, माझी जी आहे ना जीवाची,
कोण?
तुला माहिती आहे माझी हा काय ती कोंबडी आहे मी.
कोण ती उकरड्या उकरड्यावर धरून मेलेली.
विषय असा आहे, प्रत्येक गोष्टीला जीव लावला की ते आपल्या जीवाचं होतं, पण नेमकं तुझं झालं काय आम्हाला कळू दे ना.
माझी उषा, त्या उषानं तुम्हाला सांगायचं माझी केली आहे दशा लय वाईट.
पण काय म्हणतोस काय? ते कसं काय मला ऐकू दे.
सांगू मला चढली दारूची नशा,
कशी?
मला चढली दारूची नशा.
अरे वा,
हॅलो. त्यावेळेला माझ्या बायकोला मी काय म्हणतो, नाही मी हे जरा ठेवलाय.
तुला बायको आहे? अरे बाबा, मी काल आम्ही शेजाऱ्याला मी घरी आलो त्यावेळेस आम्हाला तुझी बायको दिसली नाही म्हणून तुला विचारलं.
माझी दोन लग्न झाल्या, अजून किती वर्षानं होती,
ह्या वयात अजून चार वर्ष झाली की तुझं जळण वाढलंय नाही नदीलाच पुन्हा
कुठं खाली वाड्याला. अरे दोन लग्न झाल्या, तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल.
नाही विचार.
माझी थोरली बायको आहे ना, तिला डिलिव्हरीसाठी माहेरला पाठवले आणि धाकटी आहे ना तिला बाळंतपणासाठी माझ्या जवळ ठेवली आहे.
हा बर, असं जर तू जर करायचं जाशील तर पुढच्या वर्षी दुसरं पेलं तयार करशील.
अरे बाबा, तुम्हाला मराठी शब्दाचा अर्थच कळणार.
ते कसं काय?
आता थोरली आहे तिला डिलिव्हरीला पाठवले आणि धाकटीला बाळंतपणाला.
बर, तुझ्या जवळ ठेवलेले
आता थोरलीची डिलिव्हरी झाली, गार पाण्यात हात घालायचा आहे, स्वयंपाक करायचा आहे, ओझं उचलायचं आहे, धुणं धुयाचं आहे, जेवण करायचं आहे.
नाही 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 नाही, बरोबर आहे.
म्हणून तिच्या डिलिव्हरीसाठी म्हणजे बाळातपणासाठी धाकटीला माझ्या जवळ ठेवली आहे.
असं केलं होई. सांगू
अगं उषा
जाताना देतो. असंच काल कुत्रा आमची इवळून इवळून मेले.
जास्त दारू पिली का नाही की कसं होतं तुम्हाला माहिती नाही.
अरे बाबा, दारू असे दारू माणसं जर किती जर पेली तर तो पण माणूस दारू पितो तोपर्यंत माणसाला काही वाटत नाही, पण ती दारू माणसाला प्यायला लागली ही पूर्वीची म्हण आहे दारूवाल्याची.
तुम्हाला सांगू, दारू माणसाने प्यावी, पण ज्या दिवशी दारू माणसाला पिली त्या दिवशी तो गावाच्या हागणदारीत पडलेला.
हो बरोबर आहे, साहजिकच आहे.
गावाच्या हागणदारीत ती दारूवाल्याची वतनदारी.
वतनदारी कशी?
त्यावेळेला मी काय म्हणलं, अग उषा
काय म्हणलास? चल पुढे चल.
दारू उघड झाली भाजी आणि उषा दारू उघड झाली भाजी दशा आणि उषा दारू उघड झाली भाजी दशा. अग उषा तुझा गाढव डान्स आहे का नाही इथं मड्यात कर, जीव घालवशील एखाद्याचा. पुढं काय झालं?
काय केलं?
मी पिणार नव्हतो कधी, चार चौघाने घेतली मधी.
मी पिणार नव्हतो कधी, चार चौघाने घेतली.
मी पिणार नव्हतो कधी कधी कधी, चार चौघाने घेतली मधी मधी मधी.
मी पिणार नव्हतो कधी कधी कधी, चार चौघाने घेतली मधी मधी मधी.
आधी मागवलं हातबट्टी साधी,
आधी मागवली हातबट साधी, मग लागलो इस्कीच्या नादी.
पिऊन पिऊन
बेजार झालो, बेजार झालो.
पिऊन पिऊन दिसायला लागल्या
अरे वा,
मग दिसायला लागल्या दिशा. अगं उषा
अरे वा, इतका खाली होऊ नकोस, इतका खाली होऊ नकोस. पुन्हा एखाद्या वेळी घोटाळा झाला म्हणजे तो मला इथनं करायला न्यायला लागेल.
न्यायला लागेल.
दार उघड झाली माझी दशा आणि उषा, दार उघड झाली माझी दशा आणि उषा, दार उघड झाली माझी दशा आणि उषा,
दार उघड झाली माझी दशा आणि उषा, दार उघड झाली माझी दशा.
पुढं काय झालं?
काय झालं?
कशी बशी मी धरली सडक, दोन पुरीला दिली धडक.
कशी बशी मी धरली सडक, दोन पोरीला दिली धडक.
कशी बशी मी धरली सडक,
अरे वा,
दोन पुरीला दिली धडक.
कशी बशी मी धरली सडक, दोन पोरीला दिली धडक.
चार चौघांनी येऊन तडक, गेला मारून बोंबीलकड.
चार चौघांनी येऊन धडक, गेला मारून बोंबील कडक.
पुन्हा दोघांनी
दिली थोबाडी,
पुन्हा दोघांनी उपटल्या माझ्या मिशा
दिली थोबाडी. कशा?
आणि उपटल्या माझ्या मिशा. जोडीदार, रस्त्याने जर चार माणसं चांगली चालली आणि पुढनं जर दारुडा आलेला पिऊन बघितला तर चांगली चार माणसं त्या दारुड्याला बघून काय म्हणतात ते?
अरे बर, हा, आता कमीत कमी ह्यो एक आपला तास इथे घेणार, त्यापेक्षा ह्याला आपला वळसा देऊया नको, निघून छानी जाऊया.
म्हणून ती बाजू देऊन त्याच रस्त्याने ती बाजू देऊन चांगली चार माणसं गेली की पुढनं तुम्हाला सांगायचं पिसाळलेलं कुत्रा आलेला असतं.
निघून जातात. होय, बर.
पिसाळलेल्या कुत्र्याला बघून चार माणसं काय म्हणतात?
ए पिसाळलं कुत्रा नाही, कुठं चावल सांगता येणार नाही, बाजून जाऊया.
कुठं चावल त्यासाठी आता ती बाजून देऊन निघून त्याच रस्त्याने पिसाळलेलं कुत्रं सैरा वैरा पळत असते.
गेली ती. होय,
त्याच रस्त्यानं कुठनं दारुडा ह्या नाल्यासनं त्या नाल्याला, त्या नाल्यासनं ह्या नाल्याला करत असते.
बर,
पिसाळलेल्या कुत्र्यानं दारुड्याला पाहिलेलं असते, पण दारुड्यानं पिसाळलेल्या कुत्र्याला पाहिलेलं त्यावेळेला पिसाळलेलं कुत्रं मनात काय म्हणते?
नसतं
काय म्हणते? माझ्या पुढचा येऊ पिसाळला, आपणच लांब जाणार. म्हणून दारुड्याला पिसाळलेलं कुत्रं सुद्धा चावत म्हणून तू दारू प्याला कॉकटेल करून आणि पिसाळलेल्या कुत्र्याच्या झुंड तुझ्या आत्म्याला चिरशांती लाभो, तुझ्या आत्म्याला चिरशांती लाभो.
नाही. ती पे ती कुत्र्याच्या झुंड सोडल्या का बोलचा फाफड मारतील नाही विकत
मरशील नाही ना? अग उषा दार उघड झाली माझी, अग उषा दार उघड झाली माझी, दार उघड झाली माझी, दार उघड झाली माझी, दार उघड झाली माझी दशा.
का? जाऊ दे,
तर या दशा झाल्या माझ्या जीवाची. तर माझ्या जीवाची आता तुला सांगायचं करमणूक कुठं होईल
तुला मी घेऊन जातो ना.
आहे तुला माहिती?
अरे मला प्रत्येक सेंटर माहिती आहे तुझ्या जीवाची म्हणून कुठे करायची ते.
असं असं?
हो.
चल मग.
जायचं?
चल.
तुला जाग्यावर घेऊन जातो या, त्यात तुला लगाम घालायला मला वेळ लागायचा नाही.
हा. मग आता त्या जागेवर घेऊन जातोय.
नाही का तर?
चल लवकर पडशील.
माग दोन फुटाचं अंतर ठेवून माझ्या मागणं चाल.
तू काळजी करू नको, तू पुढे चाललाय, तुझ्या पाठीवर पाय देऊ नको.
नाही काय की मला इथं
पाठोपाठ आहे.
असं.
हा.